आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण तेरावं, श्री सद्गुरू संप्रदाय आणि त्यांचं स्वरूप याचा भाग सहावा. अध्याय नवव्यामध्ये एक ओवी अगदी सोहम हंसहा या गुरुगुह्य मंत्राबद्दलच असावी असं अनुभवी व्यक्तींना वाटेल अशी आहे. पहा, मोटके गुरुमुखे उदयी जत दिसे आणि हृदयी स्वयंभची असे, प्रत्यक्ष भावो लागे तैसे आपैसयाची. अध्याय दहावा श्लोक नववा यावर ज्ञानेश्वरांची महत्त्वाची ओळ अशी आहे, पै गुरु शिष्यांची या एकांती, जे अक्षरा एकाची वदंती, ते मेघाची या परी त्रिजगती गर्जती सैंघ. गुरु शिष्यांच्या एकांतात गुरु शिष्याला एकच अक्षर सांगतात हे इथं स्पष्ट केलं आहे. ते अक्षर म्हणजे ओम इत्येकाक्षरम ब्रह्म हेच असलं पाहिजे. हे उघड आहे. यालाच प्रणव किंवा सोहम हंसहा म्हणण्याची पद्धती आहे. हे सांप्रदायिक ग्रंथातून स्पष्ट होण्यासारखं आहे. हे अंतरंग नाम आहे. संत संगे अंतरंगे नाम बोलावे असं एकनाथ महाराज म्हणतात, ते यालाच होय. हे गुरुगुह्य म्हणजे तोंडानं केलेला वर्णोच्चार नसून तो एक नाद किंवा ध्वनी आहे, हे अनभिज्ञ सज्जनांनी लक्षात ठेवावं. नाहीतर ओंकार किंवा प्रणव यांचा विचार फक्त वरवर केला जातो आणि तोच अर्थ मोठमोठ्या विद्वानांनी दिला असल्यानं मर्म कळत नाही. परंतु कळल्यासारखं वाटल्यामुळे त्याचं सत्य स्वरूप संतांपासून समजून घ्यावं अशी जिज्ञासाही उत्पन्न होत नाही. ज्ञानेश्वरीचा बारावा अध्याय म्हणजे भक्तिरहस्य विशद करणारा अध्याय आहे. यात सुरुवातीलाच अर्जुनानं देवाला प्रश्न केलाय की तुझ्या सगुण स्वरूपाची उपासना करणारे भक्त श्रेष्ठ की योगानं तुझ्या अव्यक्त स्वरूपाची उपासना करणारे श्रेष्ठ, ते मला सांग. ते अक्षर जी अव्यक्त निर्देश देशरहित सोहम भावे उपासित ज्ञानीये जे, तया आणि जी भक्ता येर येरा माझी अनंता कवणे योगू तत्वता जाणितला सांग.
सोहम भावानं उपासना करणारे आणि तुझे भक्त यात खरोखर योग कोणी जाणला ते मला सांग, असा अर्जुनाचा प्रश्न आहे. या ठिकाणी योग या शब्दाचा खरा अर्थ व्यक्त झाला आहे आणि तो महत्त्वाचा आहे. ज्याच्या योगे भगवंत खरोखर जाणला जाईल तोच योग होय. यावर भक्तांनी जे उत्तर दिलं त्यातील दोन ओव्या इथं देत आहे, त्यावरून भगवंतांच्या उत्तराचा अभिप्राय लक्षात येईल. तैसे सर्वेंद्रियासहित मन माझी सुनी चित्त, जे रात्री दिवस न म्हणत उपासिती. इयापरी जे भक्त आपणपे मज देत, तेची मी योगयुक्त परममानी. या शब्दात भगवंतांनी स्पष्टपणे उत्तर दिलंय. यापुढे भक्त जरी मी परमयोगयुक्त मानित असलो तरी आणि येरतेही पांडवा आरूढौनी सोहम भावा झोंबती निरवयवा अक्षरासी, असे योगी देखील मातेची किरीटी पावती गा असं म्हटलं आहे. परंतु भक्त भगवंतावर सर्व भार घालून निश्चिंत होतो, तर योग्याला त्याचा मार्ग स्वसामर्थ्यावर आक्रमण करावयाचा असल्यामुळे तो अत्यंत कष्टप्रद होतो असं सांगितलंय. याप्रमाणे भक्तीचं श्रेष्ठत्व इथं वर्णन केलं असलं तरी योग साधनसुद्धा भक्तियुक्त असेल तर तेही सुखावह होईल असं ध्वनित केलंय. पहा, जिही सकळ भूतांच्या हिती निरालंबी अव्यक्ती पसरलिया आसक्ती भक्तिवीण. भक्ती वाचून जे अव्यक्ताची उपासना करतात त्यांना क्लेश होतात असं हे वर्णन आहे. अर्थात भक्तियुक्त अव्यक्तोपासना केली असता ती क्लेशदायक न होता सुखदायक होईल हे स्पष्ट आहे. या अध्यायाचा विचार करता एक गोष्ट ठळकपणे लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे या अध्यायाच्या सुरुवातीला ज्ञानोबांनी जे नमन केलंय ती होय. साधारणपणे अध्यायातील पुढील विवेचनाला धरूनच प्रारंभीचं नमन केलेलं असतं, परंतु ज्या अध्यायात पुढे सगुण भक्तीचं वर्णन ओतप्रोत केलं आहे तिथं योगाचा उणेपणा स्पष्टपणे मांडला आहे. तिथं नमनात मात्र योगमार्गाचं कौतुक केलंय. हे थोडं विचित्र वाटण्यासारखं खासच आहे, परंतु आपण थोडा विचार केला तर हे समजण्यासारखं आहे की ते योगानुभवाचं वर्णन भक्तीच्या धाग्यातच गुंफलेलं आहे आणि वर सांगितल्याप्रमाणे योगमार्गातील अडचणी वा योगमार्गाची आसक्ती भक्तिविणे धरण्यातच आहेत, हेच यावरून सिद्ध होतंय.
या अध्यायाच्या समारोपाच्या वेळी एक महत्त्वाची ओवी आहे. त्यात अर्जुनाला भगवंतानी योगरूप भक्तियोग सांगितलाय असं वर्णन आहे. जो हा अर्जुना साध्यंत सांगितला प्रस्तुत भक्तियोगू समस्त योगरूप. याच भूमिकेतून ज्ञानोबांचं संपूर्ण विवेचन असल्यामुळे मूळ स्तुतीमध्ये सोहम भावाची उपासना म्हणजे भक्तीचं भगवत भजन होऊ शकतं. योग सुखाचे सोहळे सेवका तुझे निस्नेहाळे सोहम सिद्धीचे लळे पाळीसी तू. अशा प्रकारे योगसुद्धा भक्तीच्या चौकटीत बसवून त्याला ज्ञानोबांनी प्रथमतःच्या स्तुतीमध्ये सौंदर्यानं नटवलं आहे. आज एवढंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.